नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करणारी आपली एकादशी म्हटले गेलेले आहे. ही एकादशी केल्याने 24 एकादशी व्रताचे पुण्यलाभ आपल्याला मिळेल. म्हणून या दिवसाचे जे एकादशी व्रत आहे हे पाळल्याने वर्षभरातील सर्व एकादशी व्रत पाळल्याप्रमाणे आपल्याला फळ प्राप्त होऊ शकते. यावर्षी निर्जला एकादशीचे व्रत मंगळवारी 18 जून रोजी आहे. ज्येष्ठ शुक्ल एकादशी तिथीला हे व्रत पाळले जात आहे. मनाभावातून आपण जर हे व्रत केले तर त्याचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, 5 पांडवांपैकी एक असलेल्या भीमसेननेही हे व्रत पाळले होते. भीमसेन एका वेळच्या जेवणाचाही त्याग करू शकत नव्हता, तरीही त्याने अन्न पाण्याशिवाय हे व्रत पाळले. यावरून आपल्याला कल्पना येते की हे व्रत किती महत्त्वाचे आहे. हे व्रत पाळल्याने आपल्या जीवनातील दुःख, कष्ट, त्याचबरोबर आपल्या जीवनातील नकळत कळत झालेले दुःख आहे, संकट आहे, याचे निवारण होते. आयुष्याच्या शेवटी तो श्रीहरीच्या कृपेने मोक्ष मिळून वैकुंठामध्ये स्थान मिळवत असतो. म्हणून या 24 एकादशीच्या व्रताचं पुण्यलाभ आपल्याला मिळू शकते. तर पहा, ही जी एकादशी आहे ही अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. जर आपण या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला जर आपण पाणी दान केले तर निर्जला एकादशीला जलदान केल्याने सर्व प्रकारच्या समस्येपासून मुक्ती मिळत असते. आर्थिक संकट, घरगुती त्रास, रोग इत्यादीपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळू शकते. कारण पाणी दान केल्याने कुंडलीतील पितृदोष व चंद्र दोषापासूनही मुक्ती मिळत असते. म्हणून या दिवशी आवर्जून गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातील जी दारिद्र्य आहे, त्याचबरोबर घरामध्ये दुःख संकट वारंवार एकामागून एक येत असेल, घरामध्ये पती आहे ते रागीट स्वभावाचे आहेत, घरामध्ये भरपूर कर्ज झालेलं आहे किंवा भरपूर संकट आलेलं आहे, पितृ घरामध्ये लग्न कार्य जमत नाही, मोठा मुलगा असून वय भरपूर झालेला असून तरीही लग्न कार्य जमत नाही, या सर्व समस्येपासून निवारण होण्याकरिता संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शुभ फलप्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत पाळलं जात आहे. हे व्रत पाण्याविना पाळले जात आहे हे आणि म्हणून सर्व एकादशीमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं गेलेलं आहे. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असं म्हटलं गेलेलं आहे. या व्रताची जी तारीख आहे त्या दिवशी तुम्हाला चुकूनही वांग्याची भाजी जी आहे ती चुकूनही खायची नाही. त्याचबरोबर या दिवशी मांसाहारी पदार्थ करू नये. त्याचबरोबर या दिवशी नियमांचं पालन देखील करावं. आपल्या तोंडातून एखाद्या व्यक्तीला चुकूनही वाईट शब्द बोलू नका, शक्यतो शांतच राहावे. ही जी एकादशी आहे अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. त्यामुळे आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आरती करत असताना सर्वात प्रथम तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6च्या नंतर करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. तर पहा, प्लेट घेत असताना जी कापुराची वडी आपण ज्यामध्ये जाळत असतो, 50 ते 60 रुपयामध्ये हे तुम्हाला भांडं जे आहे कापूर जाळण्याचं हे सहज मिळून जाईल, तर तुम्ही विकत घेऊन यावे. आणि त्यानंतर पहा, यामध्ये भीमसेन कापुराच्या वड्या ज्या आहेत त्या 5 घ्यायच्या आहे. त्यानंतर 2 तमालपत्र घ्यायचे आहेत, 2 वेलची घ्यायच्या आहे ज्या हिरव्या रंगाच्या आहेत, ही वेलची तुम्हाला इथे घ्यायच्या आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 लवंग घ्यायचे आहे, ज्याला फूल आहे ते लवंग यामध्ये घ्यायचं आहे. 2 तमालपत्र घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडेसे चमचाभर जे तूप आहे गाईचं हे आपल्याला घ्यायचे आहे आणि कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि ह्या ज्या वस्तू आहेत त्यावर आपल्याला टाकायच्या आहे आणि प्रज्वलित करायचा आहे आणि याचा धूर जो आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर श्री विष्णू सहस्त्रनाम याचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि तुम्हाला श्री हरी विष्णू यांचा मंत्रजप एक माळ करायचा आहे. श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे आणि त्यानंतर हे कापूरचा धूर जे आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. त्यानंतर उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर गेल्यानंतर ह्या सर्व ज्या वस्तू आहेत ह्या परत टाकायच्या आहेत. चमचाभर गाईचे तूप टाकायचे आहे आणि आपल्या उंबरवट्यावर हे वस्तू परत प्रज्वलित करायचा आहे. याचा धूर देत आपल्याला 7 वेळा उंबरवठ्यावर उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर माझ्या घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष, करणी बांधा व त्याचबरोबर घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश होऊ देऊ नको. त्याचबरोबर घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहावी आणि असं तुम्हाला उंबरवट्यावर बोलायचं आहे. माझ्या घरात कोणतीही वाईट शक्तीचा, त्याचबरोबर करणी बांधा, शत्रुपीडा, घरात अनेक दिवसापासून ती दारिद्र्य आहे ती कमी व्हावी असं तुम्हाला माता लक्ष्मीला बोलायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर तुळशीजवळ तुम्हाला एक कच्चे दूध आहे गाईचे किंवा उसाचा रस अर्पण करायचा आहे. तुपाचा दिवा आवर्जून लावावा आणि ओवाळून घ्यायचा आहे. अगरबत्ती संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ लावायची आहे. अशा पद्धतीने कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील दुःख, संकट याचं निवारण होते. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.